नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD ह्या चॅनलमध्ये तुमचं आज स्वागत आहे. पुन्हा तुम्हाला एक एक छानपैकी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. रब्बी हंगामातील महत्त्वाचं पीक म्हणजे हरभरा. हरभऱ्याची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि ती माहिती तुम्हाला खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायची माझी विनंती आहे. सर्वात महत्त्वाची पेरणी सध्या शेतकरी करत आहेत. हरभऱ्याची पेरणी झालेली आहे, जवळपास पेरून वीस पंचवीस दिवस झालेले आहेत आणि हरभऱ्यामध्ये एक प्रक्रिया आहे शेंडा खुडणे. शेंडा खुडणी केल्यानंतर हरभऱ्याचे उत्पादन वीस ते पंचवीस टक्के वाढते आणि त्याबद्दलच तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. म्हणजे हरभऱ्याची खुडणी कधी करावी, कशी करावी आणि खुडणी करण्यासाठी काय प्रक्रिया आहे याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हरभरा पेरणी केल्यानंतर वीस ते पंचवीस किंवा पंचवीस ते तीस, पेरणी केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवस झालं की खुडणी करावी, ही सर्वात महत्त्वाची प्रक्रिया. खुडणी कशी करावी? खुडणी करत असताना कसा माहिती आहे का, हरभऱ्याची वाढ हरभऱ्याची वाढ कशी आहे, अशी उभी वाढ उभी वाढ थांबवून अशी आडवी वाढ करायची आपल्याला. त्यामुळे तुम्ही शेंडा खोडणं गरजेचं आहे. शेंडा खोडण्यामुळे काय होतं, एक ऑक्झिन नावाचं एक संप्रेरक शेंड्यामध्ये असतं आणि तो ऑक्झिन संप्रेरक तुम्ही शेंडा खोडला की त्याचे संप्रेरकाचं कार्य थांबतं आणि ते संप्रेरक कार्य थांबल्यामुळे फांद्या वाढतात आणि फांद्या वाढल्यानंतर हरभऱ्याचं उत्पादन वाढण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे खुडणी करावी. आणि समजा तुम्ही पंचवीस ते तीस दिवसानंतर खुडणी कशी करावी, पण एक चार ते पाच कोळे पानं वरच्या शेंड्याला आलेलं असतात, ते तेवढं हातानं शेंडा कट करायचा. अशा प्रकारे हरभऱ्याची शेंड शेंडीची खुडणी करणं गरजेचं आहे. समजा तरी पण काही कसं असतं, काय काय हरभऱ्यांची जोमाने वाढ होते, शेंडा खुडून पण काय काय हरभऱ्यांची जोमाने वाढ होते, कारण तसं रिझल्ट काय काय हरभऱ्याला असतो. त्यामुळे त्या त्या शेतकऱ्याने पहिली पंचवीस ते तीस दिवसांनी खुडणी केल्यानंतर तिथून पुढं पंधरा दिवसांनीही तुम्ही दुसरी खुडणी करू शकता आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना शंभर टक्के होतो. आता फायदा कसा होतो सांगा. कसा आहे, तुमची वाढ आडवी जास्त झाल्यामुळे फांदे जास्त फुटतात, फांदे जास्त फुटल्यामुळे फुलांची संख्या वाढते आणि फुलांची संख्या जास्त झाली घाटे आपोआप जास्त होणार. त्यामुळे इतर खुडणी न केलेल्या शेतकऱ्याचं उत्पादन आणि खुडली हरभऱ्याची खुडणी केलेल्या शेतकरी उत्पादनाचे फरक का पडतो, कारण तुमच्या हरभऱ्याची जी वाढ आहे ती आडवी झालेली जास्त असते, त्यामुळे उत्पादन जास्त होतं आणि आडवी वाढ झाल्यामुळे फुलं, फळं, शेंगा हे जास्त लागतात आणि उत्पादन त्या मानानं जास्त होतं. आणि ह्याचा एक दुसरा फायदा काय माहिती आहे का, तुम्ही जर शेंडा खुडला, एकदा खु खुडा किंवा दोनदा खुडा, त्यामुळे उभी वाढ थांबल्यामुळे आडवी जास्त वाढ होते. आणि कसं असतंय, वातावरणामध्ये सूर्यप्रकाश व्यवस्थित पडतो आणि त्या हरभऱ्यावर मर पण कमी लागते, कारण आर्द्रताचं प्रमाण त्या हरभऱ्यामध्ये कमी होतं, त्यामुळे हरभऱ्याला मर कमी लागते, त्यामुळे मर पण कमी होते आणि <coughs> रोग इतर किडीचं पण प्रमाण कमी होतं, त्यामुळे उत्पादन शंभर टक्के शेतकऱ्याचं वाढतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यामुळे शेतकऱ्यांनी हरभऱ्याची खुडणी करा. हे झालं ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी आहे ते शेतकरी काय म्हणतात, आम्हाला हे सहज शक्य आहे, कारण त्यांना मजूर वगैरे भेटतात. पण ज्या शेतकऱ्यांचे हरभरा जास्त आहे, वीस एकर, तीस एकर, पंधरा एकर, त्या शेतकऱ्यांचं असं खुडणी करणं शक्य नाही. म्हणजे ते खुडणी ते ते करू शकतात, काय अडचण नाही, पण ज्या शेतकऱ्याला मजूर कमी भेटतात अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, एक मार्केटमध्ये औषध भेटतं, एक संजीवक नावाचं, P G R plant growth regulator नावाचं एक औषध आहे. ते औषध काय करतं, ज्याप्रमाणे तुम्ही खुडणी करता, खुडणी केल्यानंतर त्याची जी उभी वाढ थांबते आणि आडवी वाढ चालू होते, त्याच प्रकारचं हे पण काम कार्य करतं. हे कार्य पी जी आर काय करतं, त्या हरभऱ्याची उभी वाढ थांबवून आडवी वाढ फाटे फुटण्याचं कार्य करतं. त्यामुळे तुम्ही पी जी आरचा वापर करा. प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर जरी वापर केला तरी तुम्हाला खुडणी केल्यासारखाच फायदा होतो आणि त्या शेतकऱ्यांचं उत्पादनामध्ये पण वाढ होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी पहिली पहिली शेंडा खुडणी करा आणि आणखीन जर वाढ होत असेल जोमाने तर तिथून पुढं पंधरा दिवसांनी दुसरी खुडणी करा. आणि ज्या शेतकऱ्याकडं <coughs> म मजूर भेटत नाहीत अशा शेतकऱ्यांनी प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर हे असं एक संजीवक औषध आहे, ते शेतकऱ्यांनी जर फवारणी केली, कृषी सेवा केंद्राच्या सल्ल्याने ते जर औषध व्यवस्थित तुम्ही फवारलं तर त्या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल आणि शेतकरी समाधान राहील, ही तुम्हाला खात्री देतो. आणि हरभऱ्यामध्ये किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये तुम्हाला कधीही काय अडचण आली तरी आपल्या कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD चॅनलशी संपर्क करा. मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD आपल्याला सल्ला देतो. धन्यवाद.